निवडणुका झाल्या, निकाल लागले, दिग्गज निवडून आले, पण खरी लढाई अजून बाकी आहे. धुळ्याचा बारावा महापौर कोण होणार याचं उत्तर एका चिठ्ठीत दडलंय. बावीस जानेवारी रोजी गुरुवारच्या त्या एका सोडतीकडे संपूर्ण धुळ्याचं लक्ष लागले. नेमकं काय आहे हे आरक्षणाचं गणित आणि का लावली जाते मुंबईत फिल्डिंग? राजकारणात असं म्हणतात की ज्याचं नशीब जोरात तोच सत्तेच्या घरात. सध्या धुळे महापालिकेत नेमकं हेच चित्र पाहायला मिळतंय. महापालिकेची निवडणूक तर पार पडली, जनतेने कौल दिला, पण महापौर या प्रतिष्ठेच्या खुर्चीवर कोण बसणार हा प्रश्न अजूनही अनुत्तरित आहे. कारण काय तर आरक्षण. सध्या धुळे शहरात आणि राजकीय वर्तुळात फक्त एकाच गोष्टीची चर्चा आहे, ती म्हणजे महापौर पदाची सोडत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण या आरक्षणाचा संपूर्ण इतिहास पाहणार आहोत. आतापर्यंत किती महापौर झाले, कोणाचं वर्चस्व राहिलं आणि आता बावीस जानेवारी रोजी गुरुवारी जी सोडत निघणार आहे त्यामुळे कोणाचं नशीब उघडणार हे सगळं सविस्तर पाहणार आहोत. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण शेवटच्या टप्प्यात आपण संभाव्य नावांवर ही चर्चा करणार आहोत. चला मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. नमस्कार, मी नील सोनार, तुम्ही पाहत आहात Bol MH. सुरुवात करूया सध्याच्या ब्रेकिंग न्यूजने. मित्रांनो, सूत्रांकडून मिळालेल्या पक्क्या माहितीनुसार नगर विकास मंत्रालयामार्फत येत्या बावीस जानेवारी रोजी गुरुवारी महापौर पदाची आरक्षण सोडत निघण्याची दाट शक्यता आहे. आता तुम्ही म्हणाल यात एवढं विशेष काय, तर इथेच खरी गंमत आहे. साधारणपणे काय होतं, कोणत्याही महापालिकेच्या निवडणुका जाहीर होण्याआधीच महापौरपद कोणासाठी राखीव असणार हे ठरलेलं असतं. म्हणजे ओपन कॅटेगरी असणार, महिलांसाठी राखीव असणार की अनुसूचित जमातीसाठी, हे उमेदवारांना आधीच माहिती असतं. पण धुळ्यात यावेळेस उलटी गंगा वाहिली आहे. निवडणुकांचे निकाल लागले, नगरसेवक निवडून आले, पण कॅप्टन कोण असणार हे अजून कोणालाच माहित नाही. यावेळी राजकीय वर्तुळात प्रचंड उत्सुकता आणि थोडीशी धाकधूक सुद्धा वाढली आहे. अनेक दिग्गज नगरसेवक निवडून आले आहेत. काहींना वाटतंय आपण महापौर होणार, काहींनी तर मनातल्या मनात पेढेही वाटले असतील. पण जर आरक्षण त्यांच्या प्रवर्गासाठी आलंच नाही तर त्यांची सगळी मेहनत वाया जाणार. त्यामुळेच बावीस जानेवारी रोजी गुरुवारी निघणाऱ्या या चिठ्ठीवर अनेकांचं राजकीय भविष्य अवलंबून आहे. भविष्यात काय होणार हे समजून घेण्यासाठी इतिहास पाहणं खूप गरजेचं असतं. चला धुळे महापालिकेच्या आजवरचा इतिहास काय सांगतो ते पाहूया. महापालिकेच्या स्थापनेपासून आतापर्यंत एकूण अकरा महापौर पदावर राहिले आहेत. या इतिहासावर नजर टाकली तर काही रंजक गोष्टी समोर येतात. सर्वप्रथम पुरुष विरुद्ध महिला. आतापर्यंत अकरा पैकी सात वेळा पुरुषांना महापौर पदाची संधी मिळाली आहे, तर चार वेळा महिलांना शहराचे नेतृत्व करण्याची संधी मिळाली. म्हणजे महिलांचा टक्काही इथे चांगला आहे. त्यानंतर द्वितीय सर्वात कमी कार्यकाळ, यात एक नाव आवर्जून घ्यावं लागेल, ते म्हणजे माजी महापौर प्रतिभा चौधरी यांचा कार्यकाळ आतापर्यंतचा सर्वात कमी कार्यकाळ राहिला आहे. नंतर तृतीय पक्षांचे वर्चस्व. स्थापनेनंतर पहिला महापौर हा शिवसेनेचा झाला होता, पण सध्याच्या घडीला पाहायला गेलं तर भाजपचं पारडं जड आहे. आतापर्यंत भाजपचे तीन महापौर झाले आहेत आणि जर गणित जुळलं तर आता होणारा महापौर हा भाजपचा चौथा महापौर असू शकतो. चला या नावांवर एक नजर टाकूया. सुरुवातीला प्रशासक म्हणून दिलीप बंड होते दोन हजार तीन मध्ये. त्यानंतर भगवान करनकाळ दोन हजार तीन ते दोन हजार सहा मध्ये, के डी मिस्त्री आणि मोहन नवले यांनी त्यानंतर धुरा सांभाळली. दोन हजार अकरा मध्ये मंजुळा गावित या महापौर झाल्या. त्यानंतर जयश्री अहिराव आणि कल्पना महाले या महिला महापौरांनी काम सांभाळलं. दोन हजार एकोणावीस नंतर चंद्रकांत सोनार आणि प्रदीप करपे यांनी जबाबदारी पेलली आणि शेवटी प्रतिभा चौधरी. मित्रांनो, यादी पाहिल्यावर लक्षात येतं की धुळ्याच्या राजकारणात सातत्याने बदल होत गेले आहेत. आता बाराव्या क्रमांकावर कोणाचं नाव कोरलं जाईल हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. आरक्षण जाहीर झाल्यावर नेमकं काय होणार? सध्या पडद्यामागे जोरात हालचाली सुरू आहेत. यालाच राजकीय भाषेत फिल्डिंग लावणं म्हणतात. स्थानिक पक्षप्रमुख, आमदार आणि मुंबईत बसलेले वरिष्ठ नेते यांच्यात खलबत सुरू आहे. आमच्या माहितीनुसार अनेक इच्छुक उमेदवारांचे समर्थक सध्या मुंबईत तळ ठोकून आहेत. कारण काय तर वजन वापरणे. यामध्ये तीन शक्यता आहेत. सर्वप्रथम सर्वसाधारण आरक्षण. जर महापौरपद ओपन झालं तर स्पर्धेत अनेक दिग्गज असतील. अशा वेळी पक्षाची निष्ठा आणि प्रशासकीय कामाचा अनुभव याला प्राधान्य दिले जाईल. नंतर द्वितीय, महिला आरक्षण. जर महिला आरक्षण निघालं तर अनेक प्रस्थापित नेत्यांना आपल्या घरातील महिलांना किंवा पक्षातील महिला कार्यकर्त्यांना पुढे करावा लागेल. मग तृतीय, अनुसूचित जाती आरक्षण. असे झाल्यास समीकरण पूर्णपणे बदलतील आणि अनपेक्षित नावे पुढे येऊ शकतात. येथे एक महत्त्वाची टीप अशी की जरी पक्षाने काही नावे ठरवली असली तरी ऐनवेळी अनपेक्षित नावे पुढे येण्याची शक्यता नाकारता येत नाही. राजकारणात रातोरात बाजी कशी पलटते हे आपण अनेकदा पाहिलं आहे. एकंदर चित्र असं आहे, येणाऱ्या बावीस जानेवारी रोजी गुरुवारी धुळे महानगरपालिकेसाठी सुपर गुरुवार असणार आहे. आरक्षणाची चिठ्ठी कोणाच्या बाजूने निघते? चौथा महापौर भाजपचाच होतो की विरोधी पक्ष काही चमत्कार करतो? आणि मुंबईत लावली जाणारी फिल्डिंग यशस्वी होते का? या सर्व प्रश्नांची उत्तरं आपल्याला लवकरच मिळतील. तुमचं काय मत यावर? धुळ्याचा बारावा महापौर कोण असावा आणि तुमच्या मते शहराच्या विकासासाठी कोणत्या मुद्द्यावर नवीन महापौरांनी काम करावं? खाली कमेंटमध्ये तुमचे मत आम्हाला नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओंसाठी सबस्क्राईब करा Bol M H आपल्या युट्यूब चॅनलला. धन्यवाद.